नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये dress ची कटिंग आणि स्टिचिंग पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथं मी घेतलेला अस्तर आहे. आधी अस्तरवरती मी पूर्ण कटिंग करून घेते. अस्तर मी दोन मीटर घेतलेला आहे आणि मेन जो फॅब्रिक आहे तो सुद्धा दोन मीटर आहे. आता मला जेवढा लागणार आहे तेवढा मी अगोदर कट करून घेत आहे. अगोदर मी इथं अस्तर कट करून घेणार आहे आणि छाती म्हणत असाल तर चाळीस छातीचा मी इथं dress शिवत आहे. सर्वात आधी फोर फोल्डमध्ये कपडा ठेवून घेतलेला आहे. बंद बाजू आहे ती आपल्याकडे ठेवून घ्यायची. अस्तरचा भाग केव्हाही मेन dress च्या थोडासा कमी घ्यायचा, त्यासाठी मी कमी उंची घेतलेली आहे. आता इथं शोल्डर मी सात घेतलेला आहे आणि आर्मोलसुद्धा मी सातच घेतलेला आहे. आता फक्त dress कटिंग करताना शोल्डर, आर्मोल्स, कमर आणि हिप साईज हे महत्त्वाचे आहेत. आता छातीचा चौथा भाग इथं मी दहा इंच घेतलेला आहे. चाळीसचा चौथा भाग दहा इंच आणि शिलाई मार्जिनसाठी दीड इंच किंवा तुम्ही दोन इंचसुद्धा घेऊ शकता. मी इथं दीड इंच घेतलेला आहे. पाठीमागचा आर्मोल्स दीड इंच आणि पुढचा एक इंच. आता इथं कमरेचा भाग किती आहे तो तुमचा घ्यायचा. इथं मी साडेनऊ वरती कमरेचा भाग घेतलेला आहे दीड इंच शिलाई मार्जिनसाठी. इथं महत्त्वाचे तीनच पॉईंट, आर्मोल्स सात इंचवरती, कमरेचा भाग चौदा इंचवरती आणि त्याच्या खाली एकवीस इंचवरती हिप साईज, म्हणजे सात इंचचे असे तीन पॉईंट घ्यायचे आणि त्याच्यानंतर मेजरमेंट घालायचं. आता इथं कमरेच्या भागाला किती आहे ते घ्यायचं आहे. तर मी इथं साडेनऊ इंचवरती घेतलेला आहे आणि हिप साईजला मी साडेदहावरती घेतलेले, फक्त एक इंच साईडला ठेवलेला आहे शिलाई मार्जिनसाठी, कारण हिप साईडला जास्त मार्जिन ठेवायचं नाही. आता इथं शिलाईसाठी दीड इंच आणि खालच्या साईडला एक इंच आर्मोलचा आकार देऊन घ्यायचा. समोरचा एक इंच आणि पाठीमागचा दीड इंच. समोरच्या भागाला थोडंसं आतमधून घ्यायचं. आता इथं गळा रुंदी मी तीन इंचवरती घेत आहे. सव्वा तीन इंचवरती तुम्ही घेतला तरी चालेल. पाठीमागचा सात इंच आणि पुढचा पाच इंच गळा. तर अशा पद्धतीने पूर्ण मी अस्तर आहे ते मेजरमेंट घेतलेलं आहे. याची कटिंग करून घेऊया. आणि केव्हाही मेन dress च्या कमी थोडासा अस्तर घ्यायचा, कारण अस्तर हा धुतल्यानंतर ओढू शकतो आणि dress च्या खालच्या साईडला दिसू शकतो, त्यामुळे थोडासा हा उंचीला एक दोन इंच तरी कमी घ्यायचा. आता इथे समोरच्या भागाला थोडासा आकार देऊन घ्यायचा.
बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता मी मेन जो dress आहे तो घेतलेला आहे, त्याच्यावरती व्यवस्थित अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि कटिंग करून घेत आहे. dress ला मेजरमेंट घालते वेळी फक्त तीन महत्त्वाचे आहेत, जसं की छातीचा भाग, कमरेचा भाग आणि हिप साईज. आता तुम्ही छातीचा भाग वरून सात इंचवरती, कमरेचा भाग वरून चौदा इंचवरती आणि हिप साईज हा वरून एकवीस इंचवरती घालून घ्यायचं. शोल्डर आणि आर्महोल्स, बस इतकेही मेजरमेंट dress ला. आता इथं पाठीमागचा आणि पुढचा मी भाग कट करून घेतलेला आहे. बाहीसुद्धा मी कट करून घेणार आहे. मी इथं dress ला बॉर्डर आहे त्याचा अजिबात उपयोग करणार नाही, प्लेन dress शिवणार आहे, त्यासाठी बॉर्डरचा सुद्धा वापर करणार नाही. आता इथं मी बाही, तुमचा छातीचा किती भाग आहे त्याच्यावरून बाहीची घडी घालून घ्यायची. आता मी इथं चाळीस साईजचा dress शिवत आहे, त्यासाठी चाळीसचा चौथा भाग दहा इंच, दहा इंचची घडी घालून घेतलेला आहे आणि उंचीला पाच इंच, दंडघेर आहे हा आठ इंच आहे. अशा पद्धतीने मी दोन्ही बाही कट करून घेतलेला आहे. तर त्या जोडायच्या कसा बघा, उलट्या साईडनं म्हणजे सरळ बाजूच्या साईडला अस्तर ठेवून घेतलेला आहे. एक शिलाई मारून घ्यायची आणि अशा पद्धतीने फोल्ड करून बाही तयार करून घ्यायच्या. आता दोन्ही साईडच्या मी बाही तयार करून घेते. आता या dress वरती सरळ बाजूला अस्तर आहे तो ठेवून घ्यायचा आणि गळा जोडून घ्यायचा अगोदर. सेम दोन्ही भाग मी याच पद्धतीने जोडून घेते आणि बाही सुद्धा जोडून घेतलेल्या आहेत. बघू शकता इथं पाठीमागचा, पुढचा आणि बाही अशा पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. आणि जसं मी ठेवलं आहे त्याच पद्धतीने बाही सुद्धा जोडून घ्यायच्या आणि शोल्डर सुद्धा जोडून घ्यायचं. अगोदर गळा जोडून घ्यायचा आणि त्यानंतरच मग शोल्डर आणि बाही सुद्धा जोडून घ्यायच्या. आता या पद्धतीने मी dress ला पूर्ण जोडून घेतलेले आहे. आता यानंतर फिटिंगची बारी. फिटिंग करतेवेळी एक लक्षात घ्यायचं, दोन्ही साईडचे भाग व्यवस्थित अगोदर ठेवून घ्यायचे. तुमच्याकडे पिन्स असतील तर तुम्ही पिन्स लावून घ्यायच्या. पाठीमागचे आणि पुढचे भाग व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर तुमचे छातीचा भाग किती होता, कमरेचा भाग आणि हिप साईज हे तीन महत्त्वाचे तुम्ही पॉईंट करून घ्यायचे आणि मग सिलाई मारून घ्यायच्या. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही dress चं फिटिंग करू शकता. आता इथं मी घेतलेला आहे हिप साईज, कमरेचा भाग आणि छातीचा भाग, तीन पॉईंट घेतलेला आहेत. आणि शिलाई मार्जिनसाठी आपण दीड इंचाचा भाग सोडला होता, त्यासाठी दीड इंचाच वरती मार्क करून घेत आहे.
व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. आता पूर्ण dress च्या खालच्या साईडपर्यंत शिलाई मारून घ्यायची. हिप साईजपर्यंत व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर हिप साईजवरून खालीपर्यंत पाच नंबरची शिलाई ठेवायची, कारण हिप साईजवरून खाली नंतर शिलाई सोडायला पाहिजे त्यासाठी अशा पद्धतीने. आणि इथं आहे हे एक इंचवरती पूर्ण खालीपर्यंत शिलाई मारून घ्यायची, पूर्ण जॉईनच करून घ्यायचं. आणि टॉपचा बॉटम किती आहे ते सुद्धा चेक करून घ्यायचं. आता इथं मी एकोणीस इंच dress चा बॉटम ठेवलेला आहे. आता इथं दाखवल्याप्रमाणे वरच्या साईडला आहे तिथं दोन डबल शिलाई मारून घ्यायची आणि खालच्या साईडला इथं पाच नंबरची शिलाई घालून घ्यायची. आता या साईडला पूर्ण दो दोन शिलाई घालून घ्यायची आणि खालच्या साईडला फक्त मोठी शिलाई घालून घ्यायची. हिप साईजचा हा भाग खाली सुद्धा मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथं बघू शकता तुम्ही. आता हा जोडायचा कसा बघा, पूर्ण मी dress ला पॅक करून घेतलेला आहे. त्याच्यावरती थोडीशी इस्त्री करून घ्या म्हणजे तुम्हाला इझी होईल. अशा पद्धतीने दोन्ही साईडला इस्त्री करून घ्यायचे. पाठीमागचा आणि पुढचा सेम होतो, अजिबात कमी जास्त भाग होत नाही. इस्त्री केलेल्या बाजूला जेवढा शिल्लक कपडा आहे त्याला डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. दोन्ही साईडला सेम याच पद्धतीने करायचं. आता इथे तुम्ही बघू शकता, अगोदरच आपण सेंटरमध्ये मोठी शिलाई घालून घेतलेली आहे. पूर्ण शिलाई मारल्यानंतर ती शिलाई सोडायची आहे, त्यासाठी इस्त्री करून घ्यायची आणि दोन्ही साईडला फोल्ड करायचा कपडा आणि शिलाई मारून घ्यायची. हिप साईजचा भाग कुठपर्यंत आहे तिथपर्यंत तुम्ही शिलाई मारून घ्यायची. आता इथे बघू शकता हिप साईजचा भाग आणि त्यामधून मग हा अशी सुई ठेवून फिरून घ्यायचं आणि त्यानंतर मग सहज खाली घ्यायचं तशीच शिलाई परत.
आता इथं मी एका साईडचं तुम्हाला दाखवत आहे, सेम दुसऱ्या साईडला सुद्धा सेम याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. अगोदर मोठी शिलाई ठेवून शिलाई मारून घ्यायची, त्यानंतर अशा पद्धतीने इस्त्री केल्यानंतर दोन्ही साईडला भाग तुम्ही सेम येतात बघा, अजिबात मोठा किंवा छोटा होत नाही. आता जी सेंटरमध्ये शिलाई आपण मारलेली आहे मोठी ती सोडून घ्यायची.
बघू शकता इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता सेम मी एका साईडला शिवून घेतलेले आहे, त्याचप्रमाणे दुसऱ्या साईडला सुद्धा शिवून घेतलेले आहे. आणि बघू शकता तुम्ही ड्रेसचे जे चौक असतात म्हणजे साईड कट असतात ते व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येतात, अजिबात कुठेही दुमड वगैरे पडल्यासारखी दिसत नाही आणि फिनिशिंगला सुद्धा खूप छान येते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही साईड कट पूर्ण फिटिंग करून घ्यायचं आणि तुम्हाला परफेक्ट असे चौखा तयार होतो. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि कमी वेळामध्ये मी पूर्ण ड्रेसची स्टिचिंग आणि कटिंग दाखवली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.